नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेचे नऊ रूपे पूजली जातात. या प्रत्येक रूपामागे एक गूढ रहस्य, तत्वज्ञान आणि आपल्याला जीवन जगण्याची दिशा देणारी शिकवण दडलेली आहे. आज आपण देवीच्या नऊ रूपांची खरी माहिती, त्यांचे महत्त्व, शास्त्रातील उल्लेख जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे देवीने आपल्यावर प्रसन्न व्हावे आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे यासाठी देवीला कोणते पदार्थ नैवेद्य म्हणून द्यावे ह्याची उत्सुकता प्रत्येकालाच असते. म्हणून नऊ देवींचे नैवेद्य काय आहे हे पण आपण जाणून घेऊ. पहिल्या दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे माता शैलपुत्री. शैल म्हणजे पर्वत. ती राजा हिमालयाची कन्या असल्यामुळे तिला शैलपुत्री म्हणतात. देवी पार्वती हिचे हेच रूप आहे. तिच्या हातात त्रिशूल आणि कमल असते. ती वृषभ, बैल वर आरूढ असते. हिच्या पूजेमुळे धैर्य, स्थैर्य आणि निश्चयाची शक्ती मिळते. शास्त्रात म्हटले आहे, वंदे वांछितलाभाय चंद्रार्धकृतशेखराम वृषारूढाम शूलधराम शैलपुत्री यशस्विनीम. या श्लोकाचा अर्थ असा की चंद्रकलाधारी, वृषभावर आरूढ, त्रिशूलधारिणी शैलपुत्री देवीची मी वंदना करतो, जी सर्व इच्छित फल प्रदान करणारी आहे. या दिवशी उपवास करून देवीच्या चरणी गायीचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. हे रूप संयम, तपस्या आणि भक्तीचे प्रतीक आहे. हिच्या हातात जपमाळा आणि कमंडलू आहे. शास्त्रात हिचे स्तवन असे केलेले आहे, दधाना करपद्माभ्याम अक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मयी ब्रह्मचारिण्यनुत्तमा. याचा अर्थ होतो, जिच्या करकमळात जपमाळा आणि कमंडलू आहे अशी श्रेष्ठ ब्रह्मचारिणी देवी माझ्यावर प्रसन्न होवो. देवी पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्या तपस्विनी रूपामुळे हिला ब्रह्मचारिणी असे नाव मिळाले. या दिवशी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखर अर्पण केली जाते. मान्यता अशी आहे की यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा देवीचे पूजन केले जाते. हिच्या कपाळावर अर्धचंद्र असून तिच्या घंटेसारख्या नादामुळे तिला चंद्रघंटा म्हणतात. ही देवी सिंहावर आरूढ असून दहा हातांत विविध अस्त्रे आहे. हे रूप पराक्रम, शौर्य आणि दुष्टांचा नाश यासाठी ओळखले जाते. संस्कृत श्लोकात तिचे वर्णन असे आहे, पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्र कैर्युता प्रसाद तनुते मह्यम चंद्रघंटा यशस्विनी. याचा अर्थ असा की देवी चंद्रघंटा ही सिंहावर आरूढ असून विविध अस्त्रांनी सज्ज आहे. तिच्या उपासनेने भक्तांना पराक्रम व शौर्य प्राप्त होते आणि ती आपले भक्त सदैव कृपादृष्टीने आशीर्वादित करते.
या दिवशी देवीला दूध, खीर किंवा दुधापासून तयार केलेली मिठाई अर्पण केली जाते. तसेच ब्राह्मणांना भोजन आणि दक्षिणा दिल्यास उपासकाला दुःखातून मुक्ती आणि परमानंदाची प्राप्ती होते. चौथ्या दिवशी माता कुष्मांडा देवीची पूजा होते. कुष्मांड म्हणजे ब्रह्मांडाची सृष्टी निर्माण करणारी. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली असून तीच सृष्टीची आधारशिला आहे. हिच्या आठ हातांत विविध अस्त्रे व कमंडलू असून ती सिंहावर आरूढ आहे. हिच्या पूजेमुळे संपन्नता, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. शास्त्र सांगते, सुरा संपूर्ण कलश रुधिराप्लुतमेवच दधाना हस्तपद्माभ्या कुष्मांडा शुभदास्तुमे. या श्लोकाचा अर्थ असा की आपल्या हातांत कलश व कमळ धारण करणारी कुष्मांडा देवी उपासकाला शुभफल व समृद्धी प्रदान करो. पाचव्या दिवशी माता स्कंदमाता पूजली जाते. हिच्या कुशीत स्कंदकुमार कार्तिकेय बसलेले आहे. सिंहावर आरूढ असून चार हातांत कमळ आणि स्कंदकुमार आहे. शास्त्र सांगते की हिच्या पूजेमुळे आणि या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने मातृत्व, करुणा, शरीर निरोगी राहते व कौटुंबिक सुखाची वृद्धी होते. त्यामुळे स्कंदमाता ही शक्ती, शौर्य आणि करुणेचे एकत्रित प्रतीक मानली जाते. सहाव्या दिवशी माता कात्यायनी देवीची पूजा केली जाते. ऋषी कात्यायनांच्या घरात जन्मल्यामुळे हिला कात्यायनी म्हणतात. सिंहावर आरूढ असलेली ही देवी असुरांचा नाश करणारी आहे. कुमारिका योग्य वरासाठी तिची आराधना करतात, कारण विवाह म्हणजे संरक्षण, वचनबद्धता, सहजीवन आणि आपलेपणाचे प्रतीक. कात्यायनी माता या गुणांचे मूर्त स्वरूप आहे आणि आत्म्याशी एकरूप होणे हा खरा नातेसंबंध असल्याचा संदेश तिच्या पूजेमधून मिळतो. चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूल वरवाहना कात्यायनी शुभद्यात देवी दानवघातिनी या श्लोकानुसार सिंहावर आरूढ होऊन ती असुरांचा संहार करते व भक्तांना कल्याण देते. या देवीला गुळाचा नैवेद्य दाखवून तिच्या आराधनेने दुःखांपासून मुक्ती मिळते आणि हिच्या पूजेमुळे विवाह अडचणी दूर होतात असे मानले जाते. सातव्या दिवशी माता कालरात्री देवीची पूजा केली जाते. ही देवी अंधकार, भीती आणि दुष्ट शक्तींचा नाश करणारी शक्तिरूपा आहे. तिचा रंग काळा आहे. ती गाढवावर बसलेली असून हातात खड्ग व लोखंडी हत्यारे आहे. हिच्या पूजेमुळे भीतीचा नाश व शौर्याची प्राप्ती होते. या दिवशी दिवसभर उपवास करून देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करतात आणि तो ब्राह्मणास दान दिला जातो. या पूजनाने व्यक्तीवर येणाऱ्या दुःख, संकटांपासून मुक्ती मिळते, भीती नाहीशी होते आणि शौर्य, आत्मविश्वासाची प्राप्ती होते. कालरात्री म्हणजेच जीवनातील अंधारानंतर नव्या प्रकाशाची व नवी कार्यक्षमतेची हमी देणारे शक्तिरूप.
एकवेणी जपाकर्णपुरा नग्ना खरास्थिता लंबोष्ठी कर्णिकाकर्णी तैलाभ्यक्त श्रीरिणी म्हणजे एक वेणी केलेली, कानात जपाकुसुमासारखे लाल अलंकार, गाढवावर आरूढ, काळ्या वर्णाची व तेलाने अभ्यंग केलेली अशी ही देवी आहे. आठव्या दिवशी माता महागौरीची पूजा केली जाते. हिचा वर्ण शंखासारखा गोरा आहे. बैलावर आरूढ असलेली ही देवी शांत आणि दयाळू आहे. गौर म्हणजे शुद्ध पांढरा रंग जो निरागसता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्यामुळे महागौरी ही विद्वत्ता आणि निरागसतेचा संगम मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास करणाऱ्यास माता प्रत्येक अशक्य कार्य शक्य करून आशीर्वाद देते. मातेला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे आणि ब्राह्मणांना नारळ दान करणेही शुभ मानले जाते. विशेष म्हणजे ही आई निपुत्रिकांना पुत्रप्राप्तीचे वरदान देते. महागौरीची आराधना म्हणजे जीवनाबद्दलचे उच्च ज्ञान, शुद्धता आणि निरागसता प्राप्त करण्याचा मार्ग होय. हिच्या पूजेमुळे पापांचा नाश, सौंदर्य आणि सुखशांती मिळते. नवव्या दिवशी माता सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. ही देवी ज्ञान आणि सर्व सिद्धी प्रदान करणारी आहे. कमलासनावर बसलेली असून तिच्या हातात शंख, गदा, चक्र आणि कमळ आहे. हिच्या पूजेमुळे सर्व सिद्धी, ज्ञान व परिपूर्णता मिळते. सिद्ध गंधधर व्यक्षाघैर सुरेर मरैर्पी सेव्यमाना सदा भूयात सिद्धिदा सिद्धिदायिनी या शास्त्रीय मंत्रात तिचे स्वरूप वर्णन केले आहे. सिद्धी म्हणजे जे हवे आहे ते मागण्यापूर्वीच प्राप्त होणे, अपेक्षेपेक्षा अधिक लाभ मिळणे. नवमीच्या दिवशी तिच्या पूजेसाठी तिळांचा नैवेद्य अर्पण करावा असे शास्त्र सांगते. या व्रतामुळे मृत्युभय नाहीसे होते, अनिष्ट घटनांना आळा बसतो आणि भक्ताला दिव्य सिद्धींचे लाभ मिळतात. माता सिद्धिदात्रीला सिद्धींची मालकीण म्हणूनही ओळखले जाते. मंडळी, या आहे नवरात्रीत पूजली जाणारी देवीची नऊ रूपे आणि नऊ देवींचे नैवेद्य जे अर्पण केल्याने पुण्य अधिक मिळते. देवीचे प्रत्येक रूप हे आपल्याला आयुष्यात कसं जगावं, कशा प्रकारे संकटांवर मात करावी, कसा संयम व पराक्रम ठेवावा आणि शेवटी आध्यात्मिक उन्नती कशी साधावी हे शिकवतात. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.